लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक समाधानी. लातूर शहरातल्या प्रत्येक प्रभागातील समस्या आणि प्रश्न यावर एकमत डिजिटलच्या माध्यमातून विशेष बातमी दररोज एक प्रभाग आणि समस्या यावर करण्याची मालिका सुरू आहे. प्रभाग क्रमांक 1 ते 9 पर्यंत प्रत्येक प्रभागातील नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचत प्रभागाची अवस्था सांगितली. मात्र प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांनी मनपा प्रशासनाबाबत समाधान व्यक्त करत प्रभागातील कचरा, नाल्या व इतर बाबींचे योग्य नियोजन प्रशासनाकडून करण्यात येत असल्याचे सांगत प्रशासनाविषयी समाधान व्यक्त केले. या प्रभागात काही ठिकाणी कचरा व घाण निदर्शनास आली तर काही ठिकाणी नाल्या तुंबलेल्या दिसून आल्या. यावर प्रतिक्रिया देताना मनपा प्रशासनाला बोलावल्यानंतर ते येतात आणि सफाई करतात असं नागरिकांनी सांगितलंय. मात्र मनपा प्रशासनाबाबत समाधानकारक कामं देखील होत असल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितलंय.
नाल्या ती काढायला येतात, छानपैकी त्यांचं काम करतात, जातात. 10-15 दिवसाला येऊन काढून जातात त्यांनी. त्यांच्याकडून काही तक्रार नाही, येऊन स्वच्छ ती करून जातात नाले ती.
कचऱ्याची गाड्या, घंटा गाड्या येतात.
घंटा गाडी येते तर.
दररोज गाडी येते.
दररोज गाडी येते तर कचरा ती आम्ही त्याच्यातच टाकतो आम्ही. आणि 10-15 दिवसाला येऊन त्यांनी नाले ती साफ करून जातात.
दुसरी काय समस्या?
दुसरी काही नाही, काही नाही अडचण त्यांच्याकडून. नळाला पाणी ती तर येते कंटिन्यू.
नाल्याचे नियोजन वगैरे चांगले आहे, स्वच्छता वगैरे होती 15 एक दिवसाला. पुन्हा कचऱ्याचे नियोजन चांगले आहे, रोज गाड्या येतात.
बऱ्याच ठिकाणी नाल्या तुंबलेल्या दिसायला त्या.
आमच्याकडे नाही, आमच्या आमच्या ह्या कॉलनीमध्ये तर दिसल्या, दिसल्या कॉलनीमध्ये आहेत.
रिकाम्या जागेवर कचऱ्याचे ढीग आहेत त्या ठिकाणी.
हा, ढीग आहेत कचऱ्याचे. ते आता रोडचे कचरा उचलणारे वेगळी आणि घराचे कचरा उचलणारे वेगळी. रोडचे कचरा उचलणारे येईना झालेत, समोर ठिकाणी दिसायले जरा. कचऱ्याचे लोकांनी टाकलेले काही पोते दिसायलेत, काही झाडाचे फाटे दिसायले, एवढेच बाकी.
दररोज सकाळी गाड्या तर येतच नाही 4-4 दिवसाला कचऱ्याच्या, त्यामुळे आम्हाला चौकामध्ये जाऊन गाडी स्वतः घेऊन यावं लागतं तिथून.
नाल्याची काय तुंबलेल्या नाल्या वगैरे?
तुंबलेल्या नाल्यामध्ये पावसाळ्यामध्ये गाड्यानं जाणं म्हणजे जाऊ शकत नाही तिथून, इतकं पाणी असतंय.
काढायला येत नाहीत का नाल्या?
इथे तर फोन करावा लागते 10-10 नंतरच येते त्यांनी.
अजून काय समस्या रस्त्याची वगैरे?
रस्त्याचे काय बाजूला हे काय कचरा आहे, ते काय त्यांना फोन करून पण आले नाही त्यांनी. अशामध्ये झाड तोडून ठेवले ते डीपीच्या बाजूला ते कचरा बघा.
म्हणजे प्रशासनातील लोक तुम्हाला हे करत
नाही, फोन करावा लागते त्यांना. एक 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 मध्ये मिटत नाही ते, चार चार फोन करावं लागते त्यानंतरच येणार तुम्ही, नाहीतर मग आम्हाला जावं लागतं तिथपर्यंत.
स्वतःहून येत नाही?
हा, स्वतःहून नाही.
एकमत डिजिटलच्या माध्यमातून आम्ही फक्त समस्या आणि प्रश्नच मांडतो असं नसून जिथे प्रशासन चांगलं काम करते त्या ठिकाणी प्रशासनाचं कौतुक देखील करण्याचं काम एकमत डिजिटलच्या मार्फत केलं जात आहे, हे मात्र आवर्जून सांगता येईल. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.